hingoli जिल्ह्यात दरवर्षी Tur पीक मोठ्या प्रमाणात घेतले जाते. अनेक शेतकऱ्यांकडे सिंचनाची सोय उपलब्ध नाही. अवकाळी पाऊस किंवा परतीचा पाऊस पडला तर कमी पाण्यात Tur पीक चांगले येते. परंतु यावर्षी वातावरणात झालेल्या बदल आणि अवकाळी पावसामुळे शेतातील तुरीच्या पिकांवर विविध रोगांचा प्रादुर्भाव झाला आहे. शेतकऱ्यांनी महागड्या औषधांची फवारणी करूनही त्याचा काही परिणाम Tur पिकांवर झालेला नाही. त्यामुळे शेतात Tur पिकाला शेंगांच्या प्रमाणात कमी असल्याने शेतीचा खर्च सुद्धा निघत नाही व तुरीच्या उत्पादनात मोठी घट झाली आहे. त्यामुळे शेतकरी संकटात सापडला आहे. सरकारने शेतकऱ्यांना मदत करावी अशी मागणी शेतकरी करत आहेत.
यंदा म्हणजे सगळं हेच गेलं, विघीनच पडलं. Tur आली भारी, 4-5 पोते तुरी होत होत्या, पण ती तो रोगान चकत गेलं, काहीच नाही राहिलं. आणि रोह्यानं खाल्ली रोज रोज राखून राहून शेतात. आता कसं घडावं, काय घडलं नाही ना. 4 खेप तर फवारणी केली. मग आता काय इलाज करावा, हे आम्हाला काही मदत करायला पाहिजेत, आपल्याला काही मिळायला पाहिजे. अहो, वसूल तरी काय व्हायला पाहिजेत ना. अहो 5-50 हजाराच्या तुरी होत होत्या, 10,000 जर भाव असता तर. हां, आता काहीच नाही म्हणल्यावर काय करावं त्यानं, काय फाशी घ्यावं का जीव द्यावं त्यानं? शेतकऱ्याला मरायची वेळ आली ना. हां, लय.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.